Hare Krishna. Make life easy with कृष्णामध्ये मी सुवर्णा आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. मी इथे चाफ्याच्या फुलांचा हार करत आहे भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी. आपण भगवंतांची सेवा करत राहिलो तर आपण खरंच आनंदी राहतो, कारण आपण सर्वजण सुखाच्या शोधात असतो. आपण आपल्याला खरे सुख काय आहे हे माहीत नसते. जगात सुखाच्या कल्पनेसंबंधी बरेच काही सांगितले जाते, परंतु आपणास फारच थोडे लोक सुखी आढळतात. याचे कारण फारच थोड्या लोकांना खऱ्या सुखाचा स्तर क्षणभंगूर वस्तूच्या पलीकडे आहे याची कल्पना असते. या खऱ्या सुखाविषयी भगवंतांनी अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये विस्तृतपणे सांगितले आहे. खऱ्या आनंद प्राप्तीमध्ये स्थित राहण्यासाठी केवळ कृष्ण भावना हीच एक पद्धती आहे. कृष्ण भावनेमुळे हळूहळू आपली खरी बुद्धिमत्ता विकसित होते आणि जशी जशी आध्यात्मिक मार्गात प्रगती होते तसा तसा स्वाभाविक आनंदामध्ये रस अधिकच वाढत जातो. आध्यात्मिक मार्गातील आपल्या प्रगतीमुळे कालांतराने भौतिक आनंदातील रस क्षीण होऊ लागतो. परमसत्याच्या साक्षात्काराच्या मार्गात भ्रामक भौतिक आनंदापासून अनासक्ती निर्माण होते. जर कोणी कशाही प्रकारे कृष्ण भावनेच्या अच्युत शिखरापर्यंत पोहोचला तर त्याचा परिणाम काय होतो? तर भगवंत भगवद्गीतेमध्ये म्हणतात, याप्रमाणे स्थित झाल्यावर मनुष्य सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठ्या मोठ्या संकटांमध्येही तो विचलित होत नाही. तर आपण सगळ्यांनी भगवंतांची सेवा केली पाहिजे. भगवंतांच्या सेवेमध्ये जे सुख मिळते, जो आनंद असतो तो चिरकाल टिकणारा असतो, अनंतकाळ टिकणारा असतो. हरे कृष्ण. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. हरे कृष्णा.